लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे आले 1500 रुपये. पुन्हा खुशखबर, जून महिन्याची तुम्ही सर्वजण वाट बघत होते, अखेर 1500 रुपये तुमच्या खात्यात जमा झाले बहिणींनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची अपडेट आणि तुम्हाला अजूनपर्यंत ही अपडेट कोणीच सांगितलं नाही आणि पैसे येणे सुरू झाले याबद्दल कोणीच अपडेट दिले नाही. सर्वप्रथम तुम्ही आपल्या चॅनलवर ही अपडेट बघत आहात. तर सर्वात मोठी खुशखबर, जून महिन्याचे 1500 रुपये येणे सुरू. आताच्या क्षणाची ही आनंदाची अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मी देत आहे. चला पटापट पटापट व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनल देखील सबस्क्राईब करा. हे बघा बहिणींनो, तुमच्या खात्यात 1500 रुपये मे महिन्याचे आता नुकतेच जमा झालेले आहेत. सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यात 1500 रुपये आलेले आहेत, बरोबर. तर हे 1500 रुपये मे महिन्याचे तुमच्या खात्यात आलेले आहेत आता नुकतेच 5 जूनपासनं. जून महिन्याचा जो काही हप्ता असणार आहे, जून महिन्याचे जे काही 1500 रुपये असणार आहे ते याच महिन्यात लवकरात लवकर तुमच्या खात्यात टाकले जाणार आहेत. अजूनपर्यंत जून हप्ता सुरू झाला नाही, परंतु लवकरच ते पैसे तुमच्या खात्यात येतील.